हे सुन बाई, तू तरी सांग ना, मी येते की तुमच्या मुंबईला, तिथे राहते मी, तिथले घरातले सगळे कामं करू लागते, मी सगळं करीन, तुम्ही दोघं बी ऑफिसला जात जा.
हे बघ, आई समोर काय तोंड बिंड वाकडं करू नको जरा.
मी नाही करत. आणि तुम्ही पण काही जास्त दिवस इथं थांबायचं नाही बरं का. 2च दिवस थांबणार आहे मी, कारण मी 2च दिवसाच्या सुट्ट्या टाकलेल्या आहे. आणि आई समोर मला म्हणायचं नाही सारखं सारखं थांब म्हणून थांब म्हणून. आणि तुम्ही जर थांबणार असाल ना तर मला अगोदरच सांगून द्या, मी निघून जाईन माझं माझं.
अगं नाही म्हणत तुला, फक्त चेहरा हसरा ठेव आई समोर, वाकड काय बोलू नको, जरा हसून खेळून बोल. इकडे चल, इकडे जायचं आपल्याला.
करीन प्रयत्न.
हा
काय बाई, अजून लेकरायचा पत्ता कवा ती गाडी. अगं माय, आलं गे माय माझं लेकरू.
बघ आई दारातच थांबली आपली वाट बघत.
बाई, कवा तर बाबा तुझ्या गाडीला उशीर लागला. अगं माय, हं? कसा बरं आहेस ना?
हा मी चांगला आहे.
बाई बर बर बर. माय सुन, माय माझ्या सुनबाईला काय केलं ते असं? हा मागल ती गोड दिसत होती 2 महिन्यापूर्वी बघितली होती तर. हा चला बरं, आता सगळं केलंय मी तुमच्यासाठी. अरे पहाटपासून झटत आहे ना आणि वाट बघत बसले वाटाकडं.
आवडीचं केलंच ना खायला?
सगळं केलंय बाई, सगळं तुझ्या आवडीचं सगळं केलंय. चल माझ्या वागा, किती रे बाबा तू गोंगळ दिसायला लागला होतास ना, तोंड कसं काळ वाटलंय आता.
अगं नाही, ते शहरात होतच तसं काय आता.
हा बाबा, तिकडं करमत आहे का ग माय तुला मला सोडून इथं? हा
करमत आहे आता आई, काय कामात दिवस जातय, रात्री दोघं संध्याकाळी घरी येतात.
हा
काय घर म्हणजे फक्त जेवण झोपायची जागा झाली बघ. आता करणार काय सांग बरं?
ना
तू एवढं शिकवलं मोठं केलं, नोकरी तर करायला पाहिजे का नाही?
करायला पाहिजे रे बाबा. पण मी काय म्हणते, इथं शेजार नाही पाजार नाही, मला वाटतं मी बी यावं तुमच्या संग. हं? हा बघ, हे असा काय विचार करीत बसत जाऊ नको. उगं तुला म्हणते र, माझं म्हातारीचं तिकडं काय शहरामध्ये, गावावरच मला करमत आहे, मला तिकडं येऊ बी वाटत नाही बघ तुमच्याकडं. पण मी काय म्हणते, तू आता पहिला सारखा या जा करायचाच गावावर का नाही? हा हा, मग आता काय येत नाहीस लैंदी लैंदी?
हम्म.
होय.
अगं काय आई, तिची पण जॉब आहे, मग तिला सुट्ट्या भेटत नाहीत कधी कधी, माझ्या अडचण असते ऑफिसमध्ये, त्याच्यामुळे वरवर जरा सुट्ट्या कमी भेटायला लागल्यात.
हा बर. बाबा कानातली बाळी कवा काढलीच र? हा बायकोने घेतली का काय काढून?
नाही, ऑफिसमध्येच घालू देत नाहीत, ते काढून ठेवली.
हा बर बर.
हम्म. बाकी तुला काय कमी जास्त लागत असेल तर सांगत जा बरं का मला.
आणि बाबा मला काय कमी पडणार आहे? एवढा मला सोन्यासारखा लिओक दिलाय, हा आणि काय कमी पडणार आहे मला? मला फक्त तुमची खुशाली ऐकायची असते बघ, मला गावावर काय नाही. मी एवढीच वाट बघत असते, बाळ्याकडे पळतच जात असते. पोराचा फोन आला कर, मला काय ते फोन वापरायला येत नाही. आता सून दोनदा म्हणली देऊ का ते डबकं बारकं, पण ते बटन तर दाबाय आलं पाहिजे.
हा.
आणि ती लाईट टिकत नाही गावावर, चार्जिंग कुठं करावं आणि काय. हं? सगळं चांगलं आहे बघ, सगळ्याच्या आशीर्वादाने. पण वागा मला लय तुझं ध्येन येतंय बघ. हं? इळ इळ मला कवा कवा करमत नाही बघ, असं ध्यान लागत नाही कामावर.
आता आई काय करणार बरं?
लोकाचे लेकरं दिसले की मला लय तुझं ध्यान येतंय बघ. हं?
आता काय करू आई, नोकरीमुळे शहरात राहावंच लागणार आहे ना मला, आणि तिची बी नोकरी शहरातच आहे, त्याच्यामुळे दोघाला शहरातच राहावं लागणार आम्हाला.
मागल ती चांगल्या चक्रा मारित होताच, आता तू दोन दोन महिने माझ्याकडे यायचं न ग म्हणायला लागलास. हा, तुला ध्यान होत नाही का मायचं का?
अगं मला ध्यान होतंय ग, कधी मला सुट्टी भेटली तर तिला सुट्टी भेटत नाही, आणि दोघाला सुट्टी असली तर तिच्या घरचा काहीतरी कार्यक्रम निघतोय, मग तिकडं जावं लागतंय सासरी, काय करणार?
मला तुमच्या खुशालीचं लय ध्यान येतंय बघ, मला तुमची खुशाली कळाली तरी इकडं माझं लय मोठं काळीज होतंय गावावर. हा?
हम्म.
चला लवकर.
अगं ऐक ना, मी काय म्हणतोय, एखादा दिवस राहू ना अजून, आईला तेवढंच बरं वाटेल जरा.
हा, तुम्हाला राहायचंय का? राहा मग तुम्ही, चला मी जाते.
अगं ऐक ना, आईसाठी एखादा दिवस नाही करू शकत आपण एक्स्ट्रा?
मी नाही राहू शकत, मी चालले.
बरं थांब ना, आईला सांगावं तर लागेल ना. आई, अय आई, इकडे बरं जरा.
काय रे बाबा? अयो, आणि निघालात का काय तुम्ही? हा
हो अगं सुट्ट्या संपल्या ना, जावं लागेल आता.
अरे बाबा राहू दे की आजच्या दिवस राहा, नको जाऊ. ठेव बरं हे इकडे बाजूला, नको जाऊ तू आज. अरे बाबा मला करमायचंच नाही तुम्ही गेल्यावर, लय घर खाली खाली होतंय बघ.
अगं ऐक,
हम्म.
अगं तिच्या ऑफिसच्या सुट्ट्या संपल्यात ना, जावं लागतंय म्हणून.
हा नाही.
तुला एक गोष्ट सांगू का?
बोल की.
माझ्या पोटात लय दिवसापासून खतखती बघ, पण मी सांगू का नको, सांगू का नको वाटतंय.
बोल की आई.
मी एकटी कवर राहणार आहे बाबा इथं, मला तुझ्या संग घेऊन चल ना, नाहीतरी मला तुझ्याशिवाय आता कोण आहे बाबा. हा
अगं आई, तिथं आमचंच दोघंच कसं तरी ऍडजस्ट होते.
हे सुन बाई, तू तरी सांग ना, मी येते की तुमच्या मुंबईला, तिथे राहते मी, तिथले घरातले सगळे काम करू लागते, मी सगळं करीन, तुम्ही दोघं बी ऑफिसला जात जा, उठलं की मी सगळं घरातलं काम करेन रे बागा, घेऊन जा ना मला, नको तसं येड्यावानी करू.
हो, 2 मिनिटं इकडे या बरं. काय हो, आईला काही घेऊन जायचं नाही बरं का तिकडं. एक तर आपणच कसं तरी ऍडजस्ट करतोय तिकडं, आणि यांना तिकडचं वातावरण पण सूट होणार नाही. तुम्ही नाही म्हणा.
अगं पण आई इथे एकटीच राहते, तिला कोण आहे आता?
कोणी म्हणजे? मग तुम्ही जर आईला घेणार असाल ना तर तुम्ही दोघंच राहा तिथं, मी जाईन माझ्या माझ्या माहेराला निघून. आई जर म्हणताय ना तर आईला म्हणा पुढच्या वेळेस येतो म्हणा आम्ही, मग घेऊन जातो. मग आपण काय करू, पुढच्या वेळेस ना लवकर यायचंच नाही.
अगं घेऊन जाऊ ना, ती करल घरातले काम करल, तुला थोडं बरं होईल.
हा का? तुम्हाला मी लागतच नाही, तुम्हाला नुसतं तुमची आईच लागते. जाऊ दे मग, मी जाईन माहेर निघून. पहा मग तुमचं तुमचं तुम्ही.
तुझं दरवेळेस तर झालं आहे असं.
चला आता तिकडे सांगा त्यांना.
अगं आई, म्हणजे ह्या वेळेस नाही बरं का जमणार, पुढच्या वेळेस आपण विचार करू म्हणजे तुला न्यायचा. अगं तिथं आमच्या दोघांचंच ऍडजस्ट होत नाही, कसं तरी आमचं चालू आहे. तुला परत करमायचं नाही, तिथं बोलायला कोण नाही, काय नाही. तिथं कसं शेजारी पाजारी आहेत, ते शांत काय तुला बोलायला दिवसभर.
सगळे हे दोघं बी निघून गेलात ना की मला सगळं घर मोकळं मोकळं होतंय आणि एकटीला करमत नाही रे बाबा. अन्न पाणी सुद्धा जात नाही तुम्ही नसल्यावर. मला पाणी सुद्धा घेतलं तर तुझं ध्येन येतंय वागा. हा
आई, सगळं खरं आहे बरं का तुझं, पण बघू पुढच्या वेळेस जरा एखादी मोठी खोली बघतो, मग तिथं ऍडजस्ट होईल. आता सध्या छोटी रूम आहे, त्याच्यामुळे दोघंच कसं तरी ऍडजस्ट करतो बघ.
तू चाललास ना की माझ्या पोटातला गोळाच फिरतोय बघ आता. मला लय कसं तरी होतंय, मला शेजाऱ्यापाशी सुद्धा बसू वाटत नाही.
आई आता तुम्ही थांबा, आम्ही जातो आणि आम्ही सगळे ऍडजस्ट करतो आणि पुढच्या वेळेस लवकर येतो आणि तुम्हाला घेऊन जातो.
बरं आई,
नेशील ना नक्की?
हा
पुढच्या वेळेस लवकर येतो,
मी वाट बघन बघ तुझ्या.
हा
मग तुला गाडी आहे का आता जायला?
पुढच्या वेळेस लवकर येतो.
हा आहे.
आहे ना गाडी आहे.
बरं जा वागा, सुखाचा राहा बर का.
हम्म.
मला फोन हे कर.
हम्म. तर काळजी घ्या.
जा बाया बाई.
हा काळजी घ्या.
हा जा आई, चांगलं राहता, पोराला खायला पियाला देत जा. हो हो
तुम्ही काळजी घ्या. येतो.
जा.
चला.
लेकरू कसं तरी.
चल.
चला.
काय सुने, निघाला का काय?
हो तात्या, निघालो.
हा, अरे परवाच तर आला होतास की.
आता काय तात्या, सुट्ट्या संपल्या दोघांच्या ऑफिसच्या, मग जावं लागते परत.
हम्म हम्म काय सुनबाईला करमलं का नाही काय इथं? हा, लगेच निघाली मी.
नाही हो, सुट्ट्या संपल्या ना, मग बॉसचा फोन येत होता ऑफिसवरून, मग चाललो.
बरं बरं.
हम्म.
आणि म्हातारी म्हातारीला न्यायचं असतं की.
आता काय तिथं छोटी रूम आहे का तात्या, 1 RK घेतलेला आम्ही, त्याच्यात नाही ना ऍडजस्ट होत.
हा हा.
आणि कसं आहे, तिला बी करमायचं नाही परत, उगा तिची अडचण होईना आमच्या दोघांना.
अरे पण म्हातारीला कवर ठेवणार तुम्ही इथं? हा, अरे 2 वर्ष झालं ना. अरे ते एकटं जीव किती तळतळ करायला लागले. हा, आता परवा दिवशी भेटलो होतो तुम्ही यायच्या 2 दिवस आधी. अरे डोळ्यामधलं पाणी बघून मला लय वाईट वाटलं. हा, अरे घेऊन जा तिला थोडस.
ते सगळं खरं आहे, पण मग त्यांना तिकडचं वातावरण नाही सूट होणार ना, तर म्हणून मग.
हा, शहरातलं ऍडजस्टमेंट नाही करता येणार तात्या तिला. आणि कसं आहे, छोटी रूम आहे 1 RK, उगा आमच्या दोघाला तिची अडचण होईल.
अरे काय सुन्या, काय बोलतो तू? हा, अरे तुला एवढं रांगत असल्यापासून बघतोय मी. अरे तुझा बाप मेला होता तेव्हापासून सांभाळले तुझ्या म्हातारीनं तुला. हा, अरे फक्त 1.5 एकर जमीन होती माहिती का तुला? हा, अरे डोरली इकून तुला वाढीलं शिकिलं, ती जमीन बी राहील नाही. अरे ते म्हातारीनं बघायचं कोणाकडं? काय पाठीत असतो 2000 रुपये, काय होत असते 2000 रुपयामध्ये? अरे गावातले लोक देतात पीठ, तवा भाकर करून खाते हाताने. हा, अरे हे उपकाराचे फेड फेडायला होय तुम्ही. अरे माहिती, अरे मैसारखं ठेवावं लागतं तिला. अरे पोटचा गोळा आहेस तू, आणि तुझ्याकडून नाही तर कुणाकडून आहे अपेक्षा करायची रे तिनं? अरे कवर अशी जिंदगी जगन, मरण रे ती झिजली तुझ्यासाठी. आता काहीतरी करा. अरे शहरामध्ये जाऊन असे डोक्याचे खोके होऊ देऊ नका. हा, माय ती, आणि तुला बी माय आहे की. हा, आणि तिनं असं केल्यानंतर काय शहरात जाऊन बदलली आणि काय? बघा बाबा, आपलं सांगायचं काम आहे, बाकी तुम्ही ठरवा काय ते. काय पोर आहे, काय शहरात जाऊन काय झालंय, काय नाही, काय माहिती.
चला.
चल जरा.
काय झालं आता?
चल.
काही राहिलं का?
अयो आलास रे बाबा, राहायला आलास 2 दिवसासाठी? हा हा.
नाही आई, तुला घेऊन जायला आलोय. जा बॅग भरून ये.
अरे बागा तुला उगा म्हणत होते मी. हा माझं काय तिकडे इतक्या लांब, मी बरी आहे इथंच. हातपाय चांगले चलतेत की माझे, तिथं तरी काय करणार आहे, राहू दे.
नाही आई, तू एवढे दिवस माझ्यासाठी जे दुःख सोसलंस ना, मी बघतोय अण्णा गेल्यापासून तू माझ्यासाठी काय काय केलंस, त्या सगळ्या कष्टाची ना मी आता परतफेड करणार आहे.
आ
तू जा बॅग भरून ये. आतापासून तू आमच्यासोबत राहायचं शहरात. तू फक्त घर सांभाळ, जेवढं करणं होतं तेवढं कर. तुझ्या सगळ्या कष्टाची मी परतफेड करणार आहे. मी कमवीन आणि तू बसून खायचं आता.
काय खरंच म्हणतोस?
जा बॅग भरून ये.
बरं थांब, आले पिशवीत घेऊन येते सगळं.
हा ये.
काय हो परत का? परत कशाला म्हणताय आईला घेऊन जायचं म्हणून? सांगितलं ना तुम्हाला एकदा.
हे बघ, तिने मला जन्म दिलाय, माझ्यासाठी तिने कष्ट सोसलेत. आणि तुझ्या ह्यासारख्या धमक्या देतेस ना माहेरी जाईन माहेरी जाईन, फाट्यावरून बस भेटती, बसायचं आणि डायरेक्ट बापाच्या घरी निघायचं. राहायचं असलं तर माझ्या आईसोबत आणि माझ्यासोबत राहायचं. मी माझ्या आईला सोडणार नाही आता. बाकी तुझा निर्णय. 2 वर्ष झालं का लग्नाला? 2 वर्षापासून तुझंच चाललंय ना घरात सगळं. ती बिचारी एकटी राहते ना गावाकडं, काय करायचं तिने एकटी राहून? परत आता 2 महिन्यांनी जाऊ, नंतर 6 महिन्यांनी जाऊ, वरवर तर तुझंच राज्य चाललंय. तुला राहायचं असेल तर माझ्या आईला सांभाळावं लागेल, नाही तर मला तुझं काही घेणं देणं नाही. तू जाऊ शकते तुझ्या माहेरी. जसं तुला वाटतंय ना तुझ्या नवऱ्यासोबत आपण व्यवस्थित राहावं, आयुष्यात चांगलं जगावं, तसं माझ्या पण आईला वाटत असेल ना लेकाचा संसार बघावा, तिथं राहावा लेकासोबत.
हे बघ, मी माझ्या आईला घेऊनच येणार आहे, बाकी तुझा निर्णय तू ठरव. चल आई.
आई, खरंच माझं खूप चुकलं. मी फक्त माझ्या स्वार्थातच बघत होते. मी फक्त म्हणत होते की माझा नवरा माझा नवरा, पण यांना तर खरं तुमची गरज आहे. आता जे तुमचं उरलेलं आयुष्य आहे ना ते तुम्ही आमच्यासोबत घाला आणि ते पण सुखी. आणि मी तुम्हाला ना खूप काही गोष्टी खाऊ घाली ना करून मस्त. मला खूप काही पदार्थ बनवत होता. तुम्हाला ना मच्छी फ्राय बनवून खाऊ घाली ना, मला खूप चांगलं येतं हो ना हो?
हो हो हो,
आणि तुम्हाला ना मी ते तर खूप फिरवीन.
अगं बाया, फक्त पाण्याच्या कडीला कुठं नेऊ नको का बरं का, मला लय तळ्याचं भीव वाटत आहे.
नाही हो आई, नाही नाही, चला.
चला चल बाया, माझी सून.
चला चल आई.